भिजत आली ती हो का, पूर्ण भिजली ती हाय का हो का. त्यांनी टकूर सुद्धा पुसलं नाही, चल म्हणली नाही तर अजून कुणा तर रानात कुठे उपसून जातील. काय करून काय नाही मलाच कळ नाही बघा. पाऊस तर वरचीवर वाढायला लागलाय, आणल्याशिवाय भाग नाही, कारण की वल्यात असल्यात कुठे उपसून निघते त्या. म्हणून हे बघा, ह्यानं पण चप्पल घातली नाही, हे पण अनवाणीच आहे आणि मी पण अनवाणीच आहे. अरे या की छत्रीत, छत्री छत्री पुरती या, दमानं जाऊया, काय एवढी गडबड नाही. दादू छत्री ती बर, उगं डोकं भिजवू नका, आधीच काय म्हणते ते नाही तसं काम झालंय. थंड तर वाजायला लागली या. पोरं आली शाळेत ना तशी बघा, चल म्हणली नाही तर अजून पप्पा भांडतेलं काय तर म्हणतेलं लोकाच्यात गेल्यावर, कारण की ज्यांनी त्यांनी पिकं केली ती या आपल्यासारखंच असतं, कुणासोबत झालं तर आपला ताप कशाला दुसऱ्याला, आहे का नाही? आपल्याला त्रास झालेला चालेल. होय परा पुढं पळू नको बाबा. मित्राव बोलल्याची तोंड दिसते ती या निसते, किती आपल्या हातानं करते ना, बघितलं का? चौकट पाऊस आहे हो का इकडं, ही तुम्हाला पाणी दिसतच असेल पडलेलं छत्रीचं. अजून तीन गुरं आहे ती, ती कालवाड तर नुसतं दरा दरा वडतं या, ऐकत नाही त्याला, येसन नाही काय नाही. बोलताना सुद्धा अशी बुबडी वळायला लागली, इतकं गार लागायला लागलं या, कारण की पूर्ण मध्ये भिजलोय आम्ही. पोरं पण भिजत आली वा शाळेतनं. थांबा इथं जरा, पोरावर लयच पाऊस वाढलाय. ए परा
हो.
हे का हे का, ए ओंकार दाद्या,
पाऊस दाखव.
पाऊस कसा दाखव तू बाबा, लय पाऊस आहे.
मागच्या कॅमेऱ्यानं, मागच्या कॅमेऱ्यानं
हम्म? सगळं आबाळ बघा एक झालंय, सगळं आबाळ गचमुच झालंय. हाय का?
झाला का पाऊस झाला.
पाऊस कुठला कमी होतो या, उलटा वाढत. ए दाद्या पळू नको उगा, काटा पिटा घुसल. पांढरं कालवाड घे तू पांढरं, मी काळी गाय घेते. कालवाड ऐकत नाही, परत अजून दोघ जण येऊया. ओंकारला घरीच बस म्हणलं होतं, आमच्या आम्ही दोघ जण आणतो जा. ओंकार म्हणला नाही मम्मी येतो मी पण, घरी बसून असं ना तसं भिजलोय म्हणला, बसून तर काय करू, येतो येतोय तर चल बाबा म्हणलं. हो काय दंडात पाणी साठले आहे का. आला आला म्हणून तर एकदम असा निभार आला पाऊस. हे बाई सगळं असं पाणी साठलं हे बघा, हे एवढा पाऊस झाला हे बघा इकडनं. दादा चालतो इकडं, लेकरू माझं भिजत आलं व. हाय का त्या बघा.
शाळेत ना, शाळेत ना
आ शाळा शिकायची म्हणल्यावर भिजावं लागणार आहे हो.
मग काय
<laughs> तर पप्पा गेलं बघा दुपारच, जावा म्हणलं, बघते माझी मी काय असेल ते काय त्यांना समजावून सांगते म्हणलं, म्हणून पप्पासनी तर पाठवून दिलं, गेलं तर आज. पण म्हणतो तर तू फोन केली की आम्हाला पण चेन पडत नाही, आम्ही लगेच येतोय तिथनं. आणि इथं महेश काय नीट बोलत नाही तर ना बोलू द्या म्हणलं, जावा माझी मी बघते म्हणलं काय असेल. त्यांना पाठवलंय. कसं आहे माहीत आहे का, कुणी आग कुणी पाणी व्हावं लागतं म्हणते ती ना, तसं आपण व्हावं पाणी ती होतेली, त्यांना काय करायचं ती करू द्या. पाऊस चांगला झाला आपल्या मकला तर हो आहे का, आला आला म्हणूच तर बघा रपा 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 सगळ्यांना भिजवलं त्यानं. आता छत्री बंद करती कारण की आता उघडलाय. लाव रे ओंकार छत्री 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 खाली वड, खाली वड तर.
काय? आ पाऊस आहे की.
आता उघडलाय गे पाऊस.
शाळेतनं भिजत आलोया.
दप्तर भिजलं, पुस्तक.
मग काय? होय.
काय करायचं पप्पाला?
पप्पाला काय करायचं?
हा काय करायचं सांगे?
तू सांग की.
मी काय सांगू तुम्हाला? येते पप्पाची माया. आ हा बापा आहे म्हणल्या.
बापा म्हणले.
बाबा म्हणत होतं सकाळी चल गुरं ही घेऊन शिनार राहून दे मग इथं एकटंच पप्पाला. तो आला असता माझ्या संग?
नाही.
आ पप्पाला सोडून पप्पा हे आला असता का आपल्या संग?
आलोच तू. पप्पाला घेऊन. होय.
कसे येतील लेकरं? लेकरां पायच ग बसायचं आहे, थांबायचं आहे, काय करायचं चला, कारण की अजून पाऊस लागलाय वाढायला. अशीच जर बसली थांबली इथं तर अजून वाढल. मकाला मात्र एक नंबर झालं बरं का. आपण भिजू द्या, आपलं काय जरा थोडं हाल होत्याला, पण ह्याला तर झालं ना चांगलं.
वाळू चालली म्हातारी बिगर झाली.
5-6 वाजत आले ते, पोरांना यायला एक तास लागतंय शाळेवरनं. भिजत आली कुडकुड कुडकुड कुडकुड. त्यांना चहा नाही, दादू तेवढा चहा पितो, अंकार दूध पितो, त्यांना काहीच नाही दोघाला पण. बघितली त्यांनी मी एकटी गुरं आणलेली ही, मग म्हणली दादू अंकू म्हणली चला आम्ही पण येतो. काय नाही बघा, कुठपर्यंत टेन्शन तर घ्यावं सांगा तुम्ही, कुठपर्यंत सरदापणा घ्यावं. माणूस रागवायचा खाला म्हणजे मग माणूस मोठ्या आवाजात बोलतं, ते वाटतं काय की माझा आवाज वाढला किंवा मी लय करते, तर तसं काय नसतंय. बोलण्यानं बोलणं वाढलं की माणूस संतापतं, आणि त्या संतापलं की त्यातनं तोंडातनं शब्द निघून जातात. राग आल्यावर माणसाला काय कळत नाही. तसं झालं ह्यांचं. आता गुरं तर ऐकत नाही ती तोपर्यंत बघा वंका दादू आलाय घेऊन शिना कालवाड. चपल्या नाही त्या, काय काटा आहे इथं, ह्याचं बाबळीचं काटा इथं. आम्ही तिघांनी पण चपल्या घातल्या नाही त्या, तसेच आलोय अनवणी. ए दमाने हो का, मी चालती तोपर्यंत मोहर येऊन शिना ह्यानं कालवाड सोडलंय. हा नी जा जा ऐक ए नीट बांधाव जादा मान घेऊन शना मग पिकत जाईल बघ आकडून धर. आ घाला सांग की बापाला याचं फिसन त्याला ऐकत नाही, दरा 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 वडता या. काय बोलत नाही ती बापाला, मला पण बोलू देत नाही ती, बोलणं म्हणते ती गबस. आणि हे असं बरं आहे का सांगा बरं तुम्ही लेकरांची आपदा? आ लोकांचं बाप पाऊस पडायला लगे आणाय जाते तर त्यांच्या बापाचाच पत्या नाही, कुठे गेले तर काय माहिती. नुसता आवाज मोठा आहे, काम काय म्हणते ती नाही तसं. जाऊ द्या, कुठपर्यंत सांगायचं, सांगणार दमतंय काय ऐकणार दमतंय, असं काम झालंय. वडिलाला बोलवलं होतं काय तर म्हणलं सांगतेला चार गोष्टी. वडिलाला पण आलं टेन्शन, रोज उठून कुठपर्यंत म्हणते तर ह्यांना सांगायचं शिकवायचं, बारकी येते का ह्यांना कळत नाही का? तर मित्रांनो पाऊस अजून वाढायला लागलाय, मला जावं लागतंय आता घेऊन शिना गुरं, कारण की जर मोठा जर वाढला तर परत वर निघाय येत नाही, पाय घुसत्यात. म्हणून शिना आता जाऊया घेऊन शिना. बघा आली बघा आता घेऊन शिना. इकडं बांधली ती का इकडं बांधली ती आहे का, ही 1 2 ही 3 4 5 6 आणि इकडं 7 7 जित्रा बघ घेऊन. येसन कुणा कोणाला नाही, हिला येसन नाही, ह्या गाईला एक, आणि तिकडल्या ते कोपऱ्याला जे आहे तिला पण नाही, आणि ह्या कालवडाला पण नाही, आणि अजून एका कालवडाला नाही. येऊन जाऊन 3 जित्राबाला येसन आहे. सांगा तुम्ही कसं करायचं. असू द्या, चलत राहायचं करत राहायचं. भिजलो पण मी, भिजली ती भिजली, लेकरं पण शाळेतनं भिजत आली, पाक काकडून गेली ती. आणि त्यात आता दूध नाही, आता पाडदिसनं म्हशीची धार घेते काढून शिना, इथं हाय म्हैस आपली, आणि लेकराशीला दूध आणि चहा करून देते गरम, कारण की काकडली झाली ती लेकरं, मग त्यांना करून द्यायला पाहिजे का नाही सांगा बरं. ह्या साहेबांची वाट बघत बसून आणि ह्या साहेबांना नीटनीटकं सांगून काय उपयोग नाही, त्यापेक्षा आपल्यालाच त्रास झालेला चालेल, आपला आपला प्रपंच आहे म्हणल्यावर वडत राहायचं, काय करायचं मग, आहे का नाही. इकडं माझं लेकरू बघा कसं काकडलंय, कापडं काढायला लागले हाय का? पूर्णपणे भिजलंय.